नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण तुमच्या आरोग्याला सर्वात चांगली आणि सर्वात वाईट पेये कुठली आहेत याबद्दल जाणून घेणार आहोत. एकूण आरोग्याला चालना देणारे उत्तम पेय शोधणे सोपे नाही. काही पेयांमध्ये प्रिझर्वेटिव्ज असतात, तर काहींमध्ये कॅलरीज आणि कृत्रिम घटक असतात. तर तुमची तहान शांत करण्याचा सर्वात आरोग्यदायी मार्ग कोणता आहे? जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल तर या व्हिडिओमध्ये 10 पेयपदार्थ सांगितली आहेत जी तुम्ही पिणे थांबवावीत आणि अशी पेयपदार्थ सांगितली आहेत जी तुम्ही नक्की प्यायला हवीत. प्रथम बघूया की तुम्ही कोणती पेये पिऊ नयेत. नंबर 1, अल्कोहोल. 1 किंवा 2 ग्लास अल्कोहोल पिणे तुमच्यासाठी वाईट गोष्ट नाही, परंतु जास्त अल्कोहोल पिणे तुमच्या आरोग्यासाठी वाईट बातमी आहे. अल्कोहोल पिण्यामुळे यकृताचे नुकसान होते, कर्करोगाचा धोका वाढतो आणि वजन देखील वाढते. म्हणून तुम्ही किती पित आहात यावर लक्ष ठेवा. नंबर 2, साखरयुक्त सोडा. सोड्यामध्ये साखर, उच्च फ्रुक्टोज कॉर्न सिरप आणि भरपूर रिकाम्या कॅलरीज असतात. ते अधूनमधून पिल्याने तुमचे नुकसान होणार नाही, परंतु जर तुम्ही ते नियमितपणे पित असाल तर त्यामुळे गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. जर तुम्ही जास्त प्रमाणात सोडा प्यायलात तर तुम्ही टाईप 2 मधुमेह आणि दातांच्या समस्या जसे की पोकळी किंवा इनॅमल इरोजनचा धोका पत्करत आहात. Number 3, energy drinks. Energy ड्रिंक्समध्ये caffeine, साखर आणि कृत्रिम घटक असतात जे चांगल्यापेक्षा जास्त नुकसानच करतात. या पेयांचे जास्त सेवन केल्याने अनियमित हृदयाचे ठोके, उच्च रक्तदाब आणि वजन वाढणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. तसेच ते जास्त प्रमाणात प्यायल्याने चिंता किंवा पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. नंबर 4, स्पोर्ट्स ड्रिंक्स. जरी ते बहुतेकदा रिहायड्रेशन सोल्युशन म्हणून पॅक केले जातात, तरीही स्पोर्ट्स ड्रिंक्समध्ये भरपूर साखर, सोडियम आणि कृत्रिम पदार्थ असू शकतात. चांगल्या कसरत सत्रानंतर हे मदत करतात, परंतु जर तुम्ही ते जास्त प्रमाणात प्यायले तर तुम्हाला हृदयरोग, वजन वाढणे आणि संधिवात होण्याचा धोका वाढू शकतो. नंबर 5, उच्च कॅलरी कॅफिनेटेड पेय. सकाळी 1 कप कॉफी पिणे छान असते. तथापि फ्रॅपेचिनो किंवा मोकासारख्या उच्च कॅलरी पेयांमध्ये फक्त साखर, संपूर्ण दूध आणि व्हाईप्ड क्रीम असते, ज्यामुळे कॅलरीजचा स्फोट होतो. खरं तर यापैकी काही पेयांमध्ये 1000पेक्षा जास्त कॅलरीज असू शकतात. नंबर 6, फ्लेवर्ड पाणी. नक्कीच फ्लेवर्ड वॉटर चवीला चांगले असते, पण चवीनुसार त्यात भरपूर साखर आणि संरक्षक घटक असतात. इतर गोष्टींबरोबरच फ्लेवर्ड पाणी तुमच्या दातांच्या आरोग्यावर परिणाम करू शकते. ते जास्त प्रमाणात न पिणे चांगले.
Number 7, pre packaged smoothies. फळे, भाज्या आणि प्रथिनांचा तुमचा दैनंदिन डोस मिळविण्यासाठी स्मूदीज हा एक उत्तम मार्ग आहे. तथापि प्री पॅकेज्ड स्मूदीजमध्ये बहुतेकदा प्रिझर्वेटिव्ज, साखर आणि कृत्रिम चव असतात. त्यामध्ये घरगुती स्मूदीज देऊ शकतील असे फायबर आणि पोषण नसते. नंबर 8, गोड आईस्ड टी. स्वतःवर एक उपकार करा. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही गोड आईस्ड टी ऑर्डर कराल तेव्हा प्रथम त्यातील घटकांवर एक नजर टाका. बाटलीबंद किंवा कॅन केलेले आईस्ड टीमध्ये अनेकदा अतिसाखरेचा समावेश असतो, ज्यामुळे तुमचे वजन वाढण्याची, दातांच्या समस्या येण्याची आणि टाईप 2 मधुमेहाचा धोका वाढण्याची शक्यता असते. नंबर 9, डाएट सोडा. नियमित सोड्याचा निरोगी पर्याय डाएट व्हर्जनसारखा वाटतो, बरोबर? परंतु पुन्हा विचार करा. डाएट व्हर्जनमध्ये त्यांच्या नियमित व्हर्जन इतकी साखर किंवा कॅलरीजची पातळी नसते, परंतु त्यामध्ये भरपूर प्रमाणात ॲडिटिव्ज आणि गोड पदार्थ असतात, जे वजन वाढण्यास आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी समस्यांना कारणीभूत ठरतात. आणि नंबर 10, फळांचा रस. फळांचा रस वरवर पाहता चांगली कल्पना वाटू शकते, परंतु त्यात अनेकदा साखर आणि उच्च कॅलरीज असतात. निरोगी आहार राखण्यासाठी आवश्यक असलेले पोषक तत्वे आणि फायबर देखील त्यांच्यात नसतात. याचा अर्थ ते मोठ्या प्रमाणात टाळणे चांगले. आता बघूया तुम्ही कोणती पेये प्यायला हवीत. नंबर 1, पाणी. पाणी हे जीवनाचा आधार आहे आणि तुमच्यासाठी सर्वात आरोग्यदायी पेयांपैकी एक आहे, यात काही शंकाच नाही. पाणी केवळ कॅलरीमुक्त नाही, तर ते नियमित शारीरिक कार्य राखण्यास देखील मदत करते, शरीराच्या तापमानाचे संतुलन राखते, निरोगी पचनास प्रोत्साहन देते आणि वजन व्यवस्थापनासारखे अतिरिक्त फायदे देखील प्रदान करते. Number 2, green tea. Green टीचे अनेक फायदे आहेत. त्यात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. हृदयाच्या आरोग्याशी त्याचा संबंध जोडला गेला आहे आणि ते मेंदूचे कार्य देखील सुधारू शकते. त्यात कॅफिनचे प्रमाण कमी असते, त्यामुळे तुम्हाला सर्वोत्तम आरोग्य फायदे मिळू शकतात. हे वेगळे सांगायला नको. नंबर 3, भाज्यांचा रस. ताज्या भाज्यांचा रस तुमच्या ग्लासमध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स आणतो. भाज्यांच्या रसाचे नियमित सेवन केल्याने तुमचे पचन, रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि निरोगी त्वचा वाढते. नंबर 4, कोंबुचा. कोंबुचा हा एक आंबवलेला चहा आहे जो प्रोबायोटिक्सने समृद्ध आहे. हे प्रोबायोटिक्स आतड्यांचे आरोग्य आणि पचन लक्षणीयरित्या वाढवतात. यामुळे निरोगी राहू इच्छिणाऱ्यांसाठी हे एक उत्तम पर्याय बनते. ते डिटॉक्सिफिकेशन आणि जळजळ कमी करण्यासाठी देखील उत्तम आहे. Number 5, sparkling water. जर तुम्हाला चव किंवा कार्बोनेशन हवे असेल तर स्पार्कलिंग वॉटर हे नियमित चवीच्या पाण्यापेक्षा एक उत्तम पर्याय आहे. ते विविध प्रकारच्या स्वादिष्ट चवींमध्ये येतात. त्यात कॅलरीज नसतात आणि लपलेली साखरही नसते.
नंबर 6, कमी चरबीयुक्त दूध. कोणत्याही वयात हाडांचे आरोग्य महत्त्वाचे असते, म्हणून कमी चरबीयुक्त दूध जास्त वेळा प्या. जीवनसत्वे, कॅल्शियम आणि प्रथिने यांनी समृद्ध असलेले कमी चरबीयुक्त दूध हाडांच्या आरोग्यास आणि स्नायूंच्या कार्यास मदत करते. तुमच्या आहारात ते समाविष्ट केल्याने ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होण्यास मदत होते आणि तुम्हाला पोषक तत्वांचा निरोगी डोस मिळतो. नंबर 7, हिरवी स्मूदी. पालक किंवा केल सारख्या हिरव्या पानांनी भरलेली स्मूदी तुमच्या आरोग्यासाठी आवश्यक पोषक तत्वे आणि जीवनसत्वे प्रदान करते. अशी स्मूदी फळे, पाणी किंवा कमी चरबीयुक्त दुधाने देखील बनवता येते. या सर्व गोष्टी एकत्र करून तुम्ही ऊर्जेची पातळी वाढवू शकता, अधिक जीवनसत्वे मिळवू शकता आणि भाज्यांचे सेवन वाढवू शकता. Number 8, bone broth. Bone ब्रॉथमध्ये collagen, amino acid आणि खनिजे यासारखे निरोगी पोषक घटक असतात, जे तुमचे सांधे आणि पचन निरोगी ठेवण्यास मदत करतात. नियमित सेवनाने जळजळ कमी होण्यास देखील मदत होते. Number 9, tart cherry juice. चेरीमध्ये सामान्यतः अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी संयुगे जास्त असतात, जे स्नायू दुखणे आणि सांधेदुखी कमी करतात. नियमितपणे टार्ट चेरीचा ज्यूस पिल्याने या समस्या टाळण्यास मदत होतेच, शिवाय एकूण आरोग्यालाही चालना मिळते. आणि नंबर 10, पेपरमिंट टी. पेपरमिंट म्हणजेच पुदिना ही स्वतःच एक सुखदायक औषधी वनस्पती आहे आणि ती चहामध्ये उकळल्याने ती आणखी चांगली होते. पेपरमिंट टी जळजळ कमी करण्यास, पचनातील अस्वस्थता कमी करण्यास आणि IBSची लक्षणे कमी करण्यास मदत करते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Keep watching. Thank you.